म्हणजे आपला जो केळीचा हार्वेस्टिंग पर्यंतचा जो खर्च आहे तो आपण आजच ह्या झेंडू पिकामध्ये आपण तेच आपण विचारात ठेवूनच मग निर्णय घेतला.
नाही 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 मिळवलेला आहे. याला
ह्या ज्या मेन पिकाला आहे आपल्या त्याला म्हणजे कॉम्पिटिशन होत नाही, म्हणजे जे आपण जे फर्टिगेशन करतो ते सगळं आपण एक महिनाभर चालवणार आहे जास्तीत जास्त.
झेंडू त्याला निवडा.
त्याचा रिझन असा महत्वाचा मुद्दा घेतला तुम्ही, वादळी वाऱ्याचा जो प्रॉब्लेम आहे तो खूपशा केळी बागायतदारांना तो भेडसावत आहे.
सर्व आहे.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या नगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर या गावामध्ये. तर या ठिकाणी एक केळीचा प्लॉट आहे. तर जे शेतकरी आहेत ते गेल्या दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी उत्पन्न घेत आहेत. तर यावेळेस त्यांनी पहिल्यांदाच एक आंतरपीक म्हणून झेंडूचं पीक लावलेलं आहे. तर यामधनं त्यांना चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळत आहे. तर आपण या प्लॉटबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की या केळीच्या बागेमध्ये कशा प्रकारे त्यांनी नियोजन व्यवस्थापन केलेलं आहे हे जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांबरोबर. तर चला बघूयात आपण या प्लॉटबद्दल पूर्ण माहिती. तर आपल्या बरोबर आहे त्या प्लॉटचे मालक, तर त्यांचं आपण स्वागत करूयात आपल्या चॅनलवर. तर चला बघूयात. तर सर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर. तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडा परिचय द्यान करून.
नमस्कार, मी विजय शिवाजी शेटे, गाव शनिशिंगणापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मी ग्रॅज्युएशन हे बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये केलं आहे आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर शेतीची आवड असल्यामुळं शेतीमध्ये नवनवीन प्रयोग आणि केळीचं उत्पन्न चांगल्यापैकी घेतोय आणि त्यामध्ये काही ज्या जसं जवळ नवीन नवीन टेक्निक्स येतील त्याप्रमाणे अपडेट करून तसे तसे प्रयोग शेतीमध्ये राबवत आहे.
तर सर तुम्ही ही जी केळीची लागवड करतायत ती कधीपासून करतायत
आता केळीच्या लागवड आपल्याला जवळजवळ तेरा चौदा वर्षापासूनचा अनुभव आहे केळीचा.
आणि हे कोणत्या व्हरायटीचे तुम्ही केळीचं हे करता लागवड?
लागवड ही जी नाईन म्हणून व्हरायटी आहे केळीची, ती करतोय आपण आणि कंपनी चेंजेस घेत असतो आपण प्रत्येक वेळेस जी जी योग्य वाटेल ती.
जी नाही. अच्छा, आणि आता तुम्ही जो हा शेतीमध्ये एक नवीन प्रयोग केलेला आहे पहिल्यांदाच, एक बारा ते तेरा वर्षापासून तुम्ही रेग्युलर केळीचं घेताय, पण यावेळेस तुम्ही हा नवीन प्रयोग केलेला आहे आंतरपीक म्हणून झेंडू लावलेला आहे.
हो हो हो
तर तुम्ही ह्या लावण्याआधी काय तुम्ही अजून काय ऑप्शन बघितले होते का?
हो यामध्ये आपण टरबूज एक ऑप्शन निवडलं होतं करण्यासाठी, पण टरबूजापेक्षा झेंडूचं योग्य वाटलं, कारण झेंडूच्या याच्यामुळं काय होतं, बाकीचा मधला जो स्पेस आहे तो आपल्याला एम्प्टी राहतो, त्यामध्ये आपल्याला मशागत वगैरे जे बाकीचे इंटर इंटरकल्चरल जे ऑपरेशन असतात ते इंटरकल्चरल ऑपरेशन आपण घेऊ शकतो त्यामध्ये.
आता तुम्ही ही जी केळीची लागवड, केळी बागेची लागवड केली ती किती अंतरावर केलेली आहे?
ही अ, दोन अ, रोपांमधली लागवड अंतर जे आहे ते पाच फूट आहे आणि ओळीतील जे अंतर आहे ते सहा फूट आहे आपलं, म्हणजे सहा बाय पाच वरतीची ही लागवड आहे.
आणि आणि ही लागवड कधी केलेली आहे?
ही लागवड आपली एक एप्रिलला झालेली आहे लागवड केळीची.
एक एप्रिलची लागवड आहे.
हो हो.
आणि आता या केळीच्या बागाला म्हणजे अं, किती म्हणजे पूर्ण साय सायकल पूर्ण व्हायला किती वेळ लागत असतो?
आता केळीच्या बागाची सायकल ही बारा महिन्यामध्ये कंप्लीट होते.
अच्छा.
प्रत्येक बारा महिन्याला आपण बारा महिन्यानंतर त्याचा खोडवा ठेवू शकतो आपण. त्याचा एक जो नवीन आलेला पील आहे तो एक ठेवायचा आणि हे जे अ, पीक आहे त्याचे वरचे जे आपले पान आहेत ते कट करून आपण खोड तसंच ठेवतो, म्हणजे ते खोडामधलं जे रसायन आहे ते नवीन पिलामध्ये येतं आणि ते नवीन पीक चांगलं येतं असं.
आणि आणि तुम्ही ही जी केळीची लागवड केली त्याच्यानंतर झेंडू किती दिवसांनी लावला होता?
झेंडू एक आठ दिवसामध्ये लगेच झेंडूची लागवड झाली पुन्हा त्यानंतर.
अं, केळीची बाग लावल्यानंतर लगेच?
हो हो.
अच्छा. आणि व्हरायटी कोणती आहे झेंडूची?
झेंडूची ही कल्पवृक्ष येलो टॉल झेंडू आपल्याला जवळजवळ दोन अडीच महिन्यानंतर त्याचं अ, उत्पन्न आपल्याला चालू झालं आणि अ, आता आपला जवळजवळ दोन तोडे कंप्लीट झाले.
म्हणून आहे. लगेच चालू झाली. आता
आता हा तिसरा तोडा आपला स्टार्ट होईल पुन्हा.
अच्छा.
हो.
आणि या झेंडूला आता कसा रेट भेटू राहील तुम्हाला?
झेंडूला आता सत्तर ते ऐंशी रुपये रेट आहे, पण आपण जे जागेवरती देतो ते आपला इथं पन्नास ते पंचावन्न रुपयांनी जागेवरती माल जातोय प्लॉटवरतीच.
हम्म. अच्छा.
व्यापारी आहेत नाशिकचे, नाशिकवरून ते येतात, तिथून टेम्पो येतो त्यांचा, तो लोड करून गुजरातला आपला माल जातो. सर, दोन एकर क्षेत्र आहे टोटल.
अं, किती झाडं बसले?
झाडं जवळजवळ अठ्ठावीसशे झाडं बसलेत. आपण एक तीन हजारचं प्लांटेशन पकडू यामध्ये, तीन हजार प्लांटेशन आहे.
अच्छा. आणि झेंडूचे झाडं किती बसले?
झेंडूचे झाडं साडेपाच हजार बसले, कारण आपण दोन रोपामध्ये, केळीच्या दोन रोपामध्ये दोन झेंडूचे रोप लावले.
साडेपाच. आणि कसं किती अंतरावर लावले तुम्ही दोन्ही झाडं?
दोन्ही पाच फुटावरती अंतर आहे याचं.
दोन केळीच्या झाडाचं अंतर पाच फुटाचं आहे आणि त्याच्यामध्ये
हो, आणि त्याच्यामध्ये आम्ही ऍडजस्टमेंट करून जसं इक्वल होईल असं एक अंदाजे दोन झाडं लावून दिले त्यामध्ये.
अंदाजे लावले. अच्छा.
हो, केळीच्या रोपाला आपल्याला पन्नास हजार रुपये लागले आणि झेंडूच्या रोपाला एक सतरा ते अठरा हजार रुपये त्याला लागले.
अच्छा.
प्रति रोप झेंडूचं आहे दोन रुपये ऐंशी पैसे आणि केळीचं अठरा रुपये पर प्लांट.
तर आपण जी अं, झेंडूची आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे याच्यामध्ये, तर आता याच्यामधनं तुम्हाला आतापर्यंत किती उत्पन्न निघालं आणि ही बाग अजून किती काळापर्यंत चालेल?
हो हो हो. तर आता आपलं जे केळीचा जो खर्च आहे, ॲव्हरेजली केळीचा खर्च हा एकरी एक ते सव्वा लाख रुपये आहे. तर आपण दीड लाख जरी पकडला तरी एकरी दीड लाख जरी पकडले तर दोन एकराचा खर्च केळीचा तीन लाख रुपये होतो शेवटपर्यंत, हार्वेस्टिंगपर्यंत. तर त्या अमाऊंटमध्ये आपले झेंडूची जी अमाऊंट आहे, आत्ताच आपले दोन लाख रुपये झेंडूचे आजपर्यंत झालेले आहेत ह्या तोड्यापर्यंतच. आणखीन लाखभर रुपये तर होतीलच. म्हणजे आपला जो केळीचा हार्वेस्टिंगपर्यंतचा जो खर्च आहे तो आपण आजच ह्या झेंडू पिकामध्ये आपण मिळवलेला आहे.
म्हणजे अजून अं, भेट अजून येणारच आहे त्यापासून उत्पन्न येणारच आहे.
म्हणजे इथून अजून पण येणारच आहे उत्पन्न. आणि आपलं हे जे केळीचं जे पीक राहणार आहे हे टोटल नेट प्रॉफिट आपला राहणार आहे केळीमधला.
हां. अच्छा. आणि आता यो बा झेंडू आहे तो अजून किती काळापर्यंत चलन?
झेंडू आपण एक महिनाभर चालवणार आहे जास्तीत जास्त. त्याचं रिझन असं आहे, आपण झेंडू पुढं पण चाल चालेल, हा प्लॉट खूप छान आहे, इथून पुढं आणखी दोन तीन महिने चालला, पण आपल्याला तो चालवायचा नाही, कारण आता केळीला माती लावण्याची स्टेज आलेली आहे.
अच्छा, हां.
आपण जर केळीला लेट माती लावली तर केळी व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे आपल्याला आता एक महिन्यानंतर झेंडू नाईलाजाने काढावं लागणार आहे आणि केळीला माती लावावं लागणार आहे. असं
अच्छा. आणि आता तुमचं हे झेंडूचं लावलेलं आहे त्याच्यामध्ये काय फवारणी, झेंडूसाठी जी फवारणी करतो ती केळाला आणि केळासाठी जी फवारणी करतो ती झेंडूला, असं काही एकामेकांचं काही परिणाम होतो का?
नाही नाही नाही, तेच आपण विचारात ठेवूनच मग निर्णय घेतला, कारण दोन्हींना पण सेम स्प्रे चालतात, फर्टिगेशन पण सेम चालतं आणि स्प्रेचं शेड्यूल सुद्धा सेम चालतं दोन्हींना पण.
अच्छा. तर आता याच्यामध्ये अं, केळीला कोणते प्रादुर्भाव होऊ शकतात आतापर्यंत, अं, इतर कोणते कोणते होतात?
मेजरली जर विचार केला तर सध्या जो मोठा प्रॉब्लेम केळीसाठी आहे तो म्हणजे C M V virus, cucumber mosaic virus. तो व्हायरस थोडक्यात कोरोनासारखं त्याचं स्प्रेडिंग आहे. एका झाडाला झाला, त्याच्यावरती रस शोषणाऱ्या किडी बसल्या की ते दुसऱ्या झाडावर बसल्या की ते त्या स्प्रेड होत राहतात. त्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून प्रत्येक आठ दिवसाला आपला एक स्प्रे असतो. प्रत्येक रविवारी जर आपण घेतला तो रविवारी प्रत्येक रविवारी कंटिन्युअस आपण तो स्प्रे घेत असतो, कंटिन्युअस चार महिने, मग तो सी एम व्ही व्हायरस आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट करत नाही. अडीच तीन हजार रुपये लागतात ले लेबर कॉस्ट पकडून.
दोन अं, एकरच्या प्लॉटसाठी.
हो हो.
आणि अं, झेंडूला काय फवारण, काय वापरता तुम्ही फवारायला?
झेंडूमध्ये आपण टॉनिक घेतो आणि काही समजा इन्सेक्टिसाइड घेतो, काही पेस्टिसाइड्स, असं सगळं यूज करतो त्यामध्ये.
आणि त्याला कोणते कोणते अं, रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो झेंडूला?
झेंडूला पण तसं विचार केला तर समजा किडींचा प्रादुर्भाव, आळी या असं सगळ्याच अडचणी भेडसावतात, पण त्याच्यावरती आपण प्रिव्हेंटिव्ह मधून अगोदरच स्प्रे घेतले, त्याच्यामुळे आपल्या प्लॉटला कुठलीही अडचण आली नाही कधीच.
फरक पडतो का कमी जास्त पाण्याला?
नाही, तसं काही नाही. केळीला जे शेड्यूल चालू आहे ते झेंडूला बरोबर मॅच होत आहे.
होत आहे मॅच.
हो, आता तुम्ही ह्या जी हाईट आहे झेंडूचे प्लॉटची आणि केळीची याच्यावरून तुम्ही अंदाज काढू शकता. हे म्हणजे जी त्याची ग्रोथ आहे ती एकदम पुष्कळशी चांगली ग्रोथ आहे, त्यामुळे दोन्हींना पण काही प्रॉब्लेम क्रिएट होत नाही. आपण जे फर्टिगेशन पण देतोय ते पण सगळं ड्रिपमधून चालू आहे आपलं, त्यामुळे ते दोन्हीला पण ॲट अ टाइम फर्टिगेशन पण लागू होतं.
हे किती वेळ देता तुम्ही, म्हणजे याचं काय शेड्यूल आहे?
शेड्यूल याचा असा आहे, आपण प्रत्येक आठ दिवसाला, जसं मी तुम्हाला सांगितलं स्प्रेचं शेड्यूल आहे आपलं, तसंच आपण प्रत्येक आठ दिवसाला फर्टिगेशनचं पण शेड्यूल आहे. त्यामध्ये आपण व्हाईट पोटॅश, magnesium sulphate, ammonium sulphate, urea, बारा एकसष्ट झिरो, नंतर मायक्रोन्युट्रियंट आणि त्याच्यामध्ये आणखी ॲडिशनल म्हणून आपण जर गरज पडली तर प्रत्येक पंधरा दिवसाला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन असे हे याप्रमाणे शेड्यूल चालू आहे आपले प्रत्येक आठ दिवसाला. जास्तीत जास्त काही कामाने जर लेट झालं तर बारा ते तेरा दिवसामध्ये आपण ते शेड्यूल कम्प्लीटच करतो. लागवड केल्यानंतर तसं जर विचार केला तर आपण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंटरकल्चरल जे ऑपरेशन्स होतात व आपण त्याच्यामध्ये मेहनत म्हणू किंवा खुरपणी म्हणू, या सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्या पाहिजे. त्यांनी याला ह्या ज्या मेन पिकाला आहे आपल्या त्याला म्हणजे कॉम्पिटिशन होत नाही, म्हणजे जे आपण जे फर्टिगेशन करतो ते सगळं त्यालाच यूज होतं असं. तर ते आपण ते सगळे काळजी घेतली बा, खुरपणी असेल, बैल मेहनत असेल, ट्रॅक्टरची मेहनत असेल, त्या सगळ्या गोष्टी वेळेच्या वेळी आपण मध्ये वीस पंचवीस हजारापर्यंत खर्च आपला जाईल.
केलं. आणि आता हे केळीची झाडं जशी जशी मोठी होत जात आहेत तसं तुम्ही काय त्याच्यासाठी प्रिकॉशन काय काय घेता म्हणजे तुम्ही?
आता त्याच्यासाठी जसं जसं मोठे होत जातील त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे इथं जे पिल आहेत, हे पिल जे येतात ते वेळोवेळी कट करावं लागतात आपल्याला. म्हणजे महिन्याला म्हटलं तरी चालेल, महिन्याला एकदा आपल्याला ते कट करावं लागतात, म्हणजे त्याच्यामध्ये वेस्टेज अन्नद्रव्य आपलं जात नाही. आता आठ आठ महिन्यानंतर त्याला कमळ पडतं,
आठ महिन्यानंतर. आणि फळ तयार क फायनल कधी हार्वेस्ट व्हायला?
त्याच्यानंतर बारा महिन्यामध्ये पूर्ण प्लॉट हार्वेस्ट होऊन जातो. बारा महिन्यामध्ये प्लॉटमध्ये अजिबात मालच राहत नाही.
हार्वेस्ट
आता ह्याच प्लॉटमध्ये आपला याच्या अगोदरचा जो केळीचा बाग होता त्यामध्ये आपल्याला दहा लाख रुपये नेट प्रॉफिट राहिलं, खर्च अर्च सर्व खर्च वजा जाता दहा लाख रुपये राहिलं.
हम्म. अच्छा.
आणि आता तर आपण हे टेक्निक यूज केली आहे झेंडूची, झेंडूमध्ये आपण आत्ताच म्हणजे पहिल्या तीन चार महिन्यामध्येच आपण टोटल खर्च वसूल करून घेतोय केळीचा.
हम्म.
त्यामुळे ह्यावेळेस निश्चित ते दहा लाख तर किती कमी रेट असला तरी आपल्याला दहा लाख रुपये नेट प्रॉफिट हा राहणारच आहे दोन एकरामधून. आणि आजचा जर विचार केला तुम्ही, आजचा जर आज वीस ते पंचवीस रुपये रेट आहे केळीला, त्या अँगलनी जर विचार केला तर आज याचे जवळजवळ पंधरा ते सोळा लाख रुपये होतात. आणि आपले आता दोन हजार बारा तेरापासून आपण केळी करतोय, आपले प्रत्येक वेळेस आठ नऊ दहा लाखाच्या वरतीच अमाऊंट होती दोन एकरामध्ये. नाही, याचे पानांचा जो विषय आहे आपण पूर्ण वाळून गेले आणि खाली ते पडल्यानंतर खोडावरती येतात ते, त्यावेळेस आपण त्याला कट करतो. कारण जोपर्यंत ते पिवळे जरी आहेत, जरी ते सुकून पिवळे झाले तरी त्याच्यामधलं ते न्यूट्रिएंट अपटेक हे पीक करतच असतं, त्यामुळे आपण त्याला काही कट करत नाही, एकदम लास्ट स्टेजला कट करतो पूर्ण सुकून गेल्यानंतर.
आणि ज हे एकदा कळी लागल्यानंतर त्याचं कसं काळजी घेता तुम्ही झाडांची?
क कमळ बाहेर पडल्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे त्याला आपण प्रत्येक आठ दिवसाला स्प्रे घेतो त्या कमळावरती, म्हणजे ज्याने जेणेकरून आहे ना जे रस शोषणाऱ्या ज्या किडी आहेत ते त्याला त्या डंक करतात, म्हणजे ते मालाची क्वालिटी व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे आपण त्याला स्प्रे घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्याला स्कर्टिंग बॅग्स जे आहेत त्या स्कर्टिंग बॅगने ते पूर्ण घड आपण कव्हर करून ठेवतो, म्हणजे त्याचे डास वगैरे त्याला काही डंक करणार नाही, असं ती काळजी घेतो.
आणि अ, प- वादळी वाऱ्याचं काय झाडांसाठी काय प्रिकॉशन?
हो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा घेतला तुम्ही. वादळी वाऱ्याचा जो प्रॉब्लेम आहे तो खूपशा केळी बागायतदारांना तो भेडसावत आहे. कारण आत्ताच तुम्ही बघितलं असेल दोन तीन महिन्यापूर्वी जे वादळ झालं त्यामध्ये खूपशे केळी बाग ह्या पडल्या. तर त्यासाठी आपण मेजरली काय करतो, ह्या झाडाला ज्यावेळेस घड बाहेर येईल त्यावेळेस आपण त्याला त्या घडाला इकडं घड असल्यानंतर त्याला विरुद्ध दिशेला आपण याच्या खोडाला एका पट्टीनी सपोर्ट देतो. ते सपोर्ट दिल्यानंतर आपली जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के जी बाग पाडण्याची रिस्क आहे ती रिड्यूस होऊन जाते.
अच्छा.
हो.
अ, तर सर, तुम्ही जे दहा बारा वर्षापासून ते गे केळी लागवड करतायत, तर तुम्हाला इतक्या वर्षाच्या अनुभवामध्ये अ, काही अडचणी तुमच्या बागेमध्ये काही जाणवल्या केळीच्यासाठी?
हो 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 त्याच्यातल्या ज्या मेजरली आलेल्या ज्या अडचणी आहेत त्यामध्ये सर्व सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला जे रानडुक्कर आहेत ते प्लॉटमध्ये आल्यानंतर ते झाड उपटून टाकतात डायरेक्ट. तर पहिल्या वेळेस आपण ज्यावेळेस केले होते त्यावेळेस जवळजवळ दोनशे ते अडीचशे झाडं त्यांनी डिस्ट्रॉय केले होते. तर त्याच्यावर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून आता झटका मशीन बसवलं आहे. तर यामध्ये एकाही झाडाला काही डुकरांनी काही प्रॉब्लेम केला नाही. ते झटका मशीन त्यांना झटका दिल्यानंतर ते तिकडूनच बाहेर पळून जातात. दुसरं म्हणजे वादळी वाऱ्याचा जो प्रॉब्लेम आहे तर त्यासाठी आपण तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे क्रॉस सेक्शनने आपण त्याला पट्ट्याने बांधतो, त्याच्यामुळे ते पडण्याची भीती राहत नाही. आणि तिसरं म्हणजे सी एम व्ही व्हायरस, जो सी एम व्ही व्हायरसचा एक अटॅक होतोय केळीवरती, त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण प्रत्येक आठ दिवसाला त्याचे ते स्प्रेज घेतो, त्यामुळे सी एम व्ही व्हायरस पसरत नाही आपल्याकडं. आणि चौथा मुद्दा म्हणजे ह्या वर्षी आला आपण, ही पहिली आपली बाग आहे की जी आपण ऑड सीझनमध्ये लावली. याच्या आधी अगोदर आपण जून ते सप्टेंबर लागवड करायचो. ही पहिली बाग आहे आपली, ही आपण एप्रिलमध्ये लागवड केली. तर एप्रिलमध्ये लागवड केल्यानंतर तुम्ही तर बघितलं यावर्षी टेम्परेचर किती हाय होतं. त्या टेम्परेचरमध्ये अक्षरशः बाग थांबून गेली होती आणि पूर्ण झाडं पानं होरपळून गेली होती. तर त्यामध्ये आपले ह्या वर्षी देखील दोनशे ते अडीचशे झाडं आपले गेले, पण आज रोजी तुम्हाला एकही झाड गेलेलं दिसणार नाही. त्याचं कारण असं की आपण रिप्लांट केले, पुन्हा गॅप फिलिंग केली आणि पुन्हा सगळं कव्हर करून घेतलं ते. आणि त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणून आपण हे झेंडूचं देखील पीक केलेलं आहे. या झेंडूमुळे काय होतं, जे आपलं केळीचं रोप आहे त्याच्यावरती त्याची सावली पडते आणि तो जो म्हणजे स जो उष्णतेची जी लाट आहे, वारे आहेत, ते त्याच्यापासून त्याचं संरक्षण होतं आणि उष्णतेचा कमी इफेक्ट होतो मग केळीवरती ह्या झेंडूमुळे पण असं.
तर सर, तुम्ही जी केळीच्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून झेंडूची लागवड केली आणि त्यामधनं तुम्हाला अ, चांगला असा फायदा झालाय, तर अशाच प्रकारे इतर शेतकऱ्यांना केळीच्या बागेमध्ये जर आंतरपीक घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल नाही का?
त्यांनी अ, जर समजा आंतरपीक म्हणून टरबूज घेतलं तरी चालेल, खरबूज घेतलं तरी चालेल आणि अ, झेंडूचं पीक जरी घेतलं तरी पण सुटेबल आहे. असे तिन्ही पिकं ते आंतरपीक म्हणून घेऊ शकतात. पण अ, विषय असा येतो, आपण हे जे काही आंतरपीक घ्यायचं आहे हे साडेतीन ते चार महिन्यासाठीच घेऊ शकतो. त्याचं महत्त्वाचं रिझन असं आहे की आता हे बघा तुम्ही, पानांची साईज वाढली आहे, आता खाली सावली पडत आहे, तर हे खालचं जे आता नंतरचं आपलं जे पीक आहे हे अ, फारसं व्यवस्थित चालत नाही. आणि दुसरं म्हणजे आपल्याला साडेतीन महिन्यानंतर केळीला माती लावावंच लागते, फायनल माती लावायला लागेल, तर त्यावेळेस आपल्याला त्या अडचणी भेडसावतात. म्हणून आपण साडेतीन ते चार महिन्यासाठी आंतरपीक घ्यावं आणि नंतर माती लावून आपण आपलं जे मेन क्रॉप आहे केळी याच्याकडे लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं असं.
तर हे लागवड करण्यापूर्वी कोणाचं मार्गदर्शन घेतलं होतं का?
हो, अ, माझे मित्र आहेत नगरला, अ, त्यांचं कृषी लाभ ॲग्रो एजन्सी म्हणून आहे, तर त्यांचं नाव अ, स्वप्नील साळवे सर म्हणून. तर त्यांनी मला ही कल्पना सुचवली आणि वेळोवेळी मार्गदर्शन देखील केलं.
ओके सर, धन्यवाद सर, तुम्ही तुमच्या केळी बागेबद्दल पूर्ण माहिती सांगितली त्याबद्दल तर धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.
तर मंडळी, हे होते केळी बागेचे मालक. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे त्यांच्या या बागेबद्दल. तर त्यांनी ही अं, पहिल्यांदाच त्यांनी प्रयत्न केला आहे त्यांच्या या केळी बागेमध्ये आंतरपीक घेण्याचा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, त्यांचा हा अनुभव कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि तुमच्याकडेही जर अशी एखादी बाग असेल तर नक्की कळवा की कशा प्रकारे तुमची बाग आहे, तुमची माहिती जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.